आज खेड तालुक्यातील वेरळ येथे खेड पोलिसांनी चार हजार पाचशे पन्नास लिटर गावठी दारू आणि दोन लाखाची गाडी असा एकूण दोन लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. खेड तालुक्यातील वेरळ येथे खेड पोलिसांनी मोठी कारवाई करत गावठी दारूसह दोन लाखांची रिक्षा जप्त केली. ही कारवाई खोपीवरून वेरळच्या दिशेने येणाऱ्या रिक्षेवर करण्यात आली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बाबू बाळाजी गोरे राहणार खोपी हे आपल्या ताब्यातील रिक्षेतून चार हजार पाचशे पन्नास लिटर गावठी दारू वाहतूक करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार वेरळ येथे नाकाबंदी करून रिक्षेला थांबवण्यात आलं. तपासणी दरम्यान रिक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात गावठी दारूचा साठा आढळून आला. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी बाबू गोरेला ताब्यात घेण्यात आलाय. पुढील तपास सुरू असून दारूचा साठा नेमका कुठे पोचवायचा होता याबाबत देखील चौकशी चालू आहे. गावठी दारू वाहतुकीला आळा घालण्यासाठी स्थानिक पोलिसांनी विशेष पथक तयार केलंय. अशी कारवाई भविष्यात केली जाईल असं पोलीस सूत्रांनी सांगितलं. ही कारवाई पोलिसांच्या दक्षतेचं उदाहरण असून अवैध व्यावसायिक विरोधात कठोर पावलं उचलली जातील असं या कारवाईतून प्रशासनानं स्पष्ट केलं.